जे जे दान दिलेलं आहे, काही लोकांनी खूप घातलेलं आहे तिथं, तिथं जास्त कॅश सेवेला तिथं सर्व करते सर्व लोक.
म्हणजे शिवाजीराव, ही पायी दिंडी आहे आणि हा सोहळा आहे, सात दिवस याच्यामध्ये चालणार आपण.
पाय दिंडी आहे. हा सोहळा तो सर्व सर्व आहे तुमचं सर्व.
अच्छा, तर सगळ्या भाविकांनी श्री क्षेत्र नांदर येथे बावीस तारखेला सकाळी आठ वाजेपर्यंत पोहोचावं.
हां हां आहे दिंडी आहे.
ही पायी दिंडी आहे आणि सात दिवसाची दिंडी आहे, म्हणजे सात दिवस चालेल. आणि प्रत्येक ठिकाणी भाविकांची व्यवस्था मधले जे गावकरी आहेत ते करतील.
व्यवस्थित सांगा. गाव ठिकाणी आहे ते ज्या ज्या ठिकाणी सोय आहे, राहण्याची सोय आहे, सर्व सर्व सोय आहे, फराळ पाणी सर्व केलेलं आहे. काही टेन्शन कोणाचं काही हे नाही. नो सात दिवसपर्यंत सात दिवस लागतात जायला. दर्शन होतं तिथं आपल्याला सात दिवसा सातव्या तारखेला दर्शन होतं आपलं तिथं जायला, राशनला जायला.
तर नांदर येथे श्री क्षेत्र याला नांदरमध्ये श्री क्षेत्र नांदर जे आपल्या पैठण तालुक्यामध्ये आहे, इथं रेणुका माता मंदिराजवळून ही दिंडी निघणार आणि ही पायी दिंडी आहे.
हां हा पैठण तालुक्यामध्ये हा नांदरला हा निघून निघणार पायी दिंडी आहे, सोहळा तर आहे.
तर शिवाजीराव पाटील काळे यांचा संपर्क नंबर आहे सत्तर अठ्ठावीस पंचवीस पंचेचाळीस पंचेचाळीस.
हां हा
तर क्षेत्रातल्या भाविकांना ज्यांनाही या दिंडीमध्ये यायचं आहे त्यांनी संपर्क करावा.
यायचं असेल आणि सर्वांना विनंती आहे का तुम्ही आम्हाला संपर्क करावा, आमच्या सगळी ही विनंती.
आणि ही दिंडी श्री क्षेत्र नांदरपासून कर्जतमध्ये श्री क्षेत्र राशीनपर्यंत जाणार आहे.
ते राशा हां हा आहे हो.
तर ही देवी माताचीच तिथं
ही आमच्या एम I देवीचं नाव आहे, रेणुका एम I देवीचं आहे. आणि त्याच्यानंतर एक रेणुका मंदिरच इथंच आहे, रेणुकाचं देवस्थान आहे. आणि इथून ते निघाल्यानंतर एम I देवीला जात असतो आम्ही. आमच्या आमचं सर्वांचे उद्वैत आहे, काळ्या लोकांचं आमचं आहे इथून जाताना आमच्या.
म्हणजे हे सगळं श्री क्षेत्र श्री आई जगदंबेच्या कृपेने सगळ्या गोष्टी होतात.
हां कृपेने सर्व सर्व येडेश्वरींनी येडेश्वरीला माझं हे तुम्हाला मानणारा आहे, हे एम I देवीला सुद्धा मानणारा आहे, आमच्या रेणुका माताला मानणारा सर्व आहे. हे सर्व माझ्या मनातून धनातून जाणारा दरवर्षी सतरा वर्षे आज झालेले आहे, ह्या वर्षी जातो इथून. आम्हाला मन धन तन करून जाणारा जात जात असतो. हे माझ्या संग सर्व जे लोक असतात यांनी यांची सोय बी करून यांना घेऊन जात असतो, दर्शन करून घर पोहोचतं त्याला सोडून देत असतो. यांच्या गावात आल्यानंतर आणून सोडतो सर यांना.
चालेल, तुम्ही धर्माचं खूप चांगलं काम करता आहात आणि आपल्या पैठण तालुक्यामधले ज्या ज्या भाविकांना जायचं आहे
हां आजपर्यंत पण हां एकामध्ये पैठण तालुक्यामध्ये आहे माझं गाव, गाव नांदर आहे, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर असं तुमचं सर्व.
चालेल.
चलो धन्यवाद साहेब, तुम्ही त्याला मला मदत केल्यानंतर सर्व करणे.
धन्यवाद सर.